Alcoholics Anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब, डिसेंबर चौदा. मदतीसाठी हात पुढे ठेवणे. मद्यासक्तांशी बोलताना नैतिक वा आध्यात्मिक शिखरावरून त्यांना संदेश देण्याचा प्रयत्न करू नका. फक्त आध्यात्मिक साधने त्यांच्या पाहणीसाठी त्याच्यापुढे ठेवा. तुमच्या बाबतीत ती कशी उपयोगी पडली हेच त्याला दाखवा. Alcoholics Anonymous, पान पंच्याण्णव, इंग्रजी. जेव्हा नवीन सभासदांशी माझा संबंध येतो तेव्हा त्यांच्याकडे पाहताना मी एच्या मदतीने संपादन केलेल्या यशाच्या दृष्टिकोनातून बघतो काय? एएमध्ये मोठ्या संख्येने मी जोडलेल्या संबंधितांपैकीच तोही एक आहे अशी बरोबरी मी करतो काय? ए ए काय म्हणते हे त्याच्या लक्षात आणून देताना एखाद्या न्यायाधीशाप्रमाणे मी वागत असतो काय? त्याच्याबरोबर माझी खरी वागणूक काय असते? जेव्हा जेव्हा नवागताशी माझी ओळख होते तेव्हा मी हा संदेश सहजतेने, नम्रतेने आणि उदारतेने त्यांच्यापर्यंत पोचवीत असतो काय? याबद्दल मला माझे परीक्षण करायचे आहे. जे कोणी मद्यपाशाच्या भयंकर आजाराने ग्रासलेले आहेत त्यांना माझ्यामध्ये चांगला असा मित्र दिसला पाहिजे, जो त्यांना एएच्या मार्गाची ओळख करून घेताना सहाय्यभूत होऊ शकेल. कारण माझ्या एएमधील आगमनाच्या वेळी मलाही असले सोबती भेटले होते. माझ्या मद्यपी बंधू भगिनींसाठी त्याला अथवा तिला आनंदाचा मार्ग दाखविण्यासाठी प्रेमाने हात पुढे ठेवण्याची पाळी आता माझी आहे. Alcoholics Anonymous.